आमदार साहेब, अ, आमचं तुमच्याकडे एक छोटंसं काम आहे की हे जे रजिस्टर ऑफिस आहे वारूळवाडी गावचं, हे हलवण्याचा प्रयत्न होतोय काही लोकांकडून.
काय?
त्याच्यामध्ये आपले शरददादा सोनवणे जे आहेत ते देखील खूप अ, प्रयत्न करतात आहे की हे ऑफिस नारायणगावमध्ये एका खाजगी बिल्डरच्या जागेमध्ये शिफ्ट करण्यात यावं, असे देखील त्यांची मागणी आहे. तर आमचा त्याला गावाचा, ग्रामपंचायतचा, ग्रामस्थांचा तीव्र विरोध आहे. हे पूर्णपणे चुकीचं आहे. हे जे ऑफिस आहे हे त हयात या ठिकाणी राहावं अशी ऑर्डर आहे आणि ही ऑर्डर असताना देखील हे ऑफिस दुसरीकडे शिफ्ट करणं म्हणजे आमच्या गावच्या अस्मितेला हा खूप मोठा तडा जाणार आहे. खूप मोठं चुकीचं काम होतंय. आम्ही गावाच्या वतीनं देखील आंदोलन करण्याची देखील आमची तयारी आहे.
नाही पण ते
तुम्ही याच्यात लक्ष घालून आता चोवीस तारखेला अजितदादा पवार येत आहेत, तर त्यांना देखील आम्ही निवेदन देणार आहे, मागणी करणार आहे की आमच्या गावच्या अस्मितेचा विषय आणि हे नारायणगावमध्ये हे कार्यालय शिफ्ट होऊ देऊ नका, अशी आमची मागणी आहे. आता आमच्या गावातून तुम्हाला सांगतो, एक्साईजचं ऑफिस गेले, त्याच्यानंतर वन विभागाचं ऑफिस गेले. तर अशी कार्यालय आमच्या गावातून जर जायला लागली तर आमच्या गावाला काय महत्त्व राहणार आहे? हे अश-
नाही, ते जे शिफ्ट करायचं तुम्ही म्हणताय त्याचं काय पत्र बित्र आलं, त्याची कॉपी आहे का तुमच्याकडे?
हो, कॉपी आहे ना आमच्याकडं.
मग त्याचं एक पत्र द्या माझ्याकडं.
कॉपी आहे आमच्याकडे त्याची.
आणि ते जे पत्र लिहिलंय त्याच्यामध्ये काय असं लिहिलंय का शरद सोनवणे केलंय किंवा हे?
हो, ते आहे कॉपी आमच्याकडे ती, आम्ही तुम्हाला देऊ ती कॉपी. हे बघा, तुम्हाला दाखवतो पीडीएफ मध्ये.
बघू बरं मला.
तेवीसला संध्याकाळी चार वाजल्यापासून सुरुवात करा. बारा तासामध्ये ऐका, हे काय उठणार.
एक मिनिट बघतो.
वादळ आलं तर परत दुसऱ्या दिवशी यायचं.
हे बघा वाणी साहेब, तुम्ही पण बघू बघू शकता ही पीडीएफ. याच्यामध्ये त्यांनी लेटर दिलेलं आहे.
बघू.
कोणी लेटर दिले?
लेटर कोण दिले?
हे लेटर आहे ना कलेक्टर साहेबांनी दिलेलं आहे.
जे आदेश काढले का?
हो, आदेश शरद दादांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी ते हे केलंय, शिफ्ट करण्याचं सांगितलंय, शिफ्ट करण्यासाठी.
प्रति दुय्यम निबंधक नारायणगाव, विषय दुय्यम निबंधक नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे हे कार्यालय हो दुय्यम निबंधक नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे हे कार्यालय सध्या असलेल्या जुन्या जागेवरून नव्याने तयार होणाऱ्या इमारतीमध्ये स्थलांतरित करण्याबाबत. संदर्भ माननीय श्री शरददादा सोनवणे जुन्नर विधानसभा सदस्य यांचे पत्र जावक क्रमांक बावीस चव्वेचाळीस दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस म्हणजे फेब्रुवारीमध्ये दिलेलं.
हा,
उपरोक्त विषय संदर्भीय पत्राने शरददादा सोनवणे जुन्नर विधानसभा सदस्य यांनी दुय्यम निबंधक नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे हे कार्यालय सध्या असलेल्या जुन्या जागेवरून नव्याने तयार होणाऱ्या इमारतीमध्ये स्थलांतरित करण्याबाबत माननीय मंत्री महसूल महोदयांकडे निवेदन सादर केले असता मा महोदयांनी कारवाई करावी असे निर्देश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक दोन च्या पत्रान्वये माननीय नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी दिलेल्या निर्देशानुसार आपणास कळवण्यात येते की सध्याच्या जागेत कार्यरत असलेले आपले कार्यालय दिनांक आठ पाच दोन हजार तेवीस रोजी नोंदणीकृत केलेल्या भाडे करारनामा दस्त क्रमांक तेवीस बावन्न ऑब्लिक दोन हजार तेवीस मध्ये नमूद आशीर्वाद इन्फ्रास्ट्रक्चर नारायणगाव म्हणजे कुठे आहे?
ते बोरकरांच्या पंपाच्या समोरच.
म्हणजे पूनम शेजारी ते का?
हो
म्हणजे ते खैरेंच्या जागेत येते, ते शेलोत बिल्डिंग बांधते ते ते शेलोत सचिन शेलोत ते शरददादा बरोबर असतात ते
हो, कायरांच्या जागेत. हो हो, शैलज ते सचिन शेट्टी. हो हो, तेच. हे चुकीचं आहे साहेब.
नमूद आशीर्वाद इन्फ्रास्ट्रक्चर नारायणगाव एकवीस ए ते एफ मध्ये स्थलांतरित करून त्याबाबत अहवाल या कार्यालयात सादर करावा. बरोबर. तर आता ती जी जुनी इमारत आहे ना रजिस्टर ऑफिसची, ती अशी जरा थोडीशी जुनी झालेली आहे, तर तिथं नवीन शिफ्ट करण्यासाठी तुमच्या नारायणगावकडे जागा आहे का?
वारुळवाडीकडे
हा, वारुवाडीकर वारुवाडी.
वारवाडीकडे जागा आहे ना, आहे ना जागा. आमची जुनी पंचायत आहे, आम्ही न, आमची नवीन पंचायत आहे.
हा, ती नवीन पंचायत मोठी आली ना त्याला.
हो, मोठी झाली. तिथं सुद्धा तुम्ही शिफ्ट करू शकता. आणि सर आहे त्या जागेवर सुद्धा तुम्ही फंड टाकून किती पण मोठी बिल्डिंग करू शकता. सहा गुंठे जागा आहे आणि तिथं हयात दिलेली आहे. मग ही शासनाची जागा आहे, भाडे नाही आहे, तर हयात वर्ल्डिंग आहे त्याच्यामध्ये.
भाडे नाही, भाडे नाही ना? हा, तिथे इमारत बांधता येईल.
हो, तिथं पण तुम्ही फंड टाकून इमारत बांधू शकता ना. ते थोडंसं अतिक्रमण आहे पुढं, ते आपण काढून घेऊ ग्रामपंचायत माध्यमातून, काय अडचण नाही त्याला.
हो जंगल भाऊ, तुम्ही पण आधी कारभार बघत होते. हो, आता ते मग तुम्ही नारायणगाव वारुवाडी ग्रामपंचायतची इमारतमध्ये शिफ्ट करा असं आधी मागणी केली होती ना?
मागणी केलेली आहे ना आम्ही. त्यावेळी ते म्हटले काय गरज नाहीये, आहे तिथं चांगलं चाललेलं आहे.
जागा पण ती
मग जरा असं चांगलं चाललेलं आहे तर अचानक काय झालं का मग ते गावात शिफ्ट करायची? एखाद्या मला काय म्हणायचं, हे आमच्या अस्मितेचा विषय, आमच्या लोकांसाठी आहे, ते गावासाठी. ते कार्यालय एखाद्या बिल्डरच्या घाशात घालणं हे चुकीचं आहे. याला आमचा तीव्रपणे तीव्र विरोध आहे याला. आणि हे जर नाही झालं तर आम्ही शेट आम्हाला जन आंदोलन उभं करावं लागेल यासाठी.
बेनके साहेब, तुम्ही ऐकलेलं आहे तर कसं मार्ग निघेल?
ठीक आहे. नाही नाही, विषय असा आहे, आता रजिस्टर ऑफिस जे कार्यालय आहे हे रोजच्या व्यवहाराच्या संदर्भात प्रत्येक नागरिकाला गरजेचं असणारे कार्यालय आणि उत्तर जुन्नर तालुका जो आहे म्हणजे इकडं पूर्वेचा भाग आळेपाट्यापासून इकडं हा सगळा नारायणगाववर तो लोड आहेच. आणि सार्वजनिक ठिकाणी एखादं कार्यालय जर असेल तर ते खाजगी ठिकाणी नेत असेल आणि तसा विरोध जर गाववाल्यांचा असेल तर निश्चित प्रकारे ती भावना परवा अजितदादा पवार येणार आहेत, त्यांच्यापर्यंत या सगळ्या लोकांची भावना आम्ही तिथे पोहोचू. आणि यांची मागणी होती की आमच्या वारुवाडीच्या ग्रामपंचायतच्या इमारतीमध्ये शिफ्ट करा, बरोबर ना?
हो, बरोबर ना.
आता ती नवीन इमारत दोन कोटी रुपयाची झाली, त्यामध्ये वारूवाडी ग्रामपंचायतने काय पैसे टाकले, इथले जिल्हा परिषद सदस्य आशाताई बुचकेंनी काय टाकले, आमदार म्हणून आम्ही काय दिले, डीपीसी मधून अजितदादांनी पैसे दिले, जवळपास किती दोन कोटी झाले ना?
हा, दोन कोटी.
दोन हा तीन कोटीपर्यंत झाले. एवढी मोठी इमारत आहे, तिथं जर ते म्हणतात शिफ्ट करा आणि खाजगी जर कडे देत असतील तर हे योग्य असं मला पण वाटत नाही. म्हणून वारूवाडी गावकऱ्यांना तो न्याय मिळवून देण्यासाठी निश्चित प्रकारे मी त्यांच्या पाठीशी आहे. आपलं काय याचा कुठल्या कोणाला राजकीय विरोध नाही किंवा कोणी सांगितलं म्हणून असं करायचं म्हणून नाही, पण जे न्यायाची भूमिका आहे त्याच्या माध्यमातून आपल्याला त्याच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं आहे. म्हणून चोवीस तारखेला अजितदादांना सांगून या जुन्या इमारतीलाच हा जो काय फंड दिलाय त्याच्यानुसार मी करू. I G आरशी मी पण बोलणार आहे, कारण ही ऑर्डर्स तशी मुळात पाहायला गेलं तर इलिगल आहे. एखादं शासकीय कार्यालय एखाद्या प्रायव्हेट ठिकाणी शिफ्ट करणं जर इतर पर्याय शासकीय ठिकाणी उपलब्ध असताना करत असेल तर ही चूक आहे. जरी एखादे आमदार असतील किंवा मंत्री महोदय असतील यांनी कलेक्टरला निर्देश केले किंवा I G आरला निर्देश केले तरी त्यांना ती माहिती असली पाहिजे, is it illegal or legal. म्हणून हे जे काय ऑर्डर्स यांनी आता दाखवले ते जे मी पाहिलेले आहेत ते संबंधित अधिकाऱ्यांशी पण बोलू आणि त्यांनीही जे इलिगल कृत्य केलेले आहेत ते जर त्याला दाद देत नसतील तर त्यांना कायदेशीर मार्गाने कशा पद्धतीने पुढे सामोरं जावं लागेल त्याचाही मार्ग आम्ही निश्चित प्रकारे शोधू. पण शेवटी हे महाराष्ट्र सरकार असेल, इथले जे काही कायदे वगैरे असतील, हे सगळे व्यापक दृष्टिकोनातून जनमानसाच्या न्यायाच्या दृष्टिकोनातून कसं करता येईल त्याच्यासाठी केलं पाहिजे. एक व्यक्तिगत व्यक्तीकडं असं होऊ नये असं या मताचा पण मी आहे. म्हणून या सर्व लोकांशी चर्चा करून चोवीस तारखेला तुम्ही सगळेजण या, तुमची ग्रामपंचायतची बॉडी या, तुमचे ग्रामस्थ या, जेणेकरून दादांना आपल्याला सांगता येईल.
हो हो येतो. येतो.
आणि जशी माझ्यापाशी मागणी केली तशी करा, मी दादांनाही सांगतो.
येतो सगळेजण येतो. चालेल.
आणि दादा कायम हे न्यायाच्या बाजूने असतात, ते एक सच्चा माणूस आहे आणि त्यांचीही कुणी जर फसवणूक करून जर अशा गोष्टींनी केलं असेल तर हे योग्य नाही मिळतं. त्यांना माहिती का मला माहीत नाही, पण हे सांगून तुम्ही काय काळजी करू नका.
चालेल.
अहो, तुमचा न्याय, तुमचं हे जे काही मागणी ते आपण करू. आणि जरी त्यावरून जर झालं नाही तर मी तुमच्यावर आहे, मग कसा लढा द्यायचा ते आपण पाहू.
ठीक आहे, धन्यवाद साहेब.